नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवू शकणारी मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात 2023 मध्ये मोठी फूट पडली. पक्षाचे संस्थापक शरद पवार आणि त्यांचे भतीजे अजित पवार यांच्यातील मतभेदांमुळे ही फूट उद्भवली. अजित पवार यांनी 39 आमदारांसह पक्षातून फारकत घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीत NDA सामील होऊन महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद स्वीकारले. निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला अधिकृत पक्ष म्हणून मान्यता दिली आणि पक्षाचे नाव आणि घड्याळ हे चिन्ह त्यांना दिलं. यामुळे शरद पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असे नाव दिले आणि तुतारी हे चिन्ह स्वीकारावे लागले. या फुटीमुळे पक्षाने राष्ट्रीय पक्षाचे दर्जा गमावले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. पण आता पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार यांच्यासोबत जाण्यासंदर्भात अजित पवारांनी आपल्या आमदारांची चर्चा केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. शरद पवार आणि अजित पवार यांचे दोन्ही गट एकत्र आले तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत त्यांचाच फायदा होईल अशी माहिती काही आमदारांनी अजित पवारांना दिल्याची माहिती समोर आली आहे. स्वतंत्रपणे लढल्याने ग्राउंडवरील कार्यकर्ता विभागल्याने ग्रामीण भागात अजित पवार आणि शरद पवार या दोनही गटाला फटका बसण्याची शक्यता काही आमदारांनी व्यक्त केली आहे. अजित पवार गटाच्या आमदारांना अनेक मलाईदार पदं सोडल्यामुळे त्यांच्यात नाराजीचे वातावरण रंगले आहे. अशातच या विधानसभेत जर त्यांचा फायदा होत असेल तर ते पुन्हा शरद पवार गटात जाण्याची दाट शक्यता आहे.